आज आपण आहोत बार्शी तहसील अ, कार्यालयासमोर. अ, उपोषणकर्ते आनंद काशीद हे उपोषणाला पाचव्यांदा बसलेले आहेत, मराठा आरक्षण ओबीसीतूनच मिळावे या कारणासाठी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी किरण माने, के डी एम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अ, नमस्कार. आंदोलनकर्ते अ, काशीद या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, अ, तर त्यांच्याशी आपण जाणून घेत आहोत. अ, काय सांगाल, उपोषणात पाचव्यांदा अ, करत आहात आपण बार्शीमध्ये?
आज बार्शी शहर व तालुका जरांगे पाटील यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभा आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढामध्ये सहभागी आहे. एक सप्टेंबरला मनोज जरांगे पाटील यांनी जे अंत अंतरवाली सराटी या ठिकाणी शांतीने आंदोलन चालू केलं होतं, संविधानिक पद्धतीनं जे आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनावरती राज्य सरकारनं पोलिसांच्या मार्फत बेछूट असा लाठीचार्ज केला. नुसता लाठीचार्ज केला नाही, तर त्या ठिकाणी छर्याच्या गोळ्या झाडून मराठा समाजातील वृद्ध, महिला, तरुण यांना जखमी करण्यात आलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर जरांगे पाटलांचं आंदोलन माहीत झालं. आणि जरांगे पाटील त्याच्यानंतर कुठल्याही शक्तीला मॅनेज झाले नाहीत, भिले नाहीत, घाबरले नाहीत, विकले गेले नाहीत. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. त्या उपोषणाच्या दरम्यान जरांगे पाटलांना सरकारनं आश्वासन दिलं आणि मराठा समाज मराठा समाजाने सरकारवरती विश्वास ठेवला. तीस दिवसाचा सुरुवातीला वेळ मागितला, परंतु सरकारला चाळीस दिवसाचा वेळ मराठ्यांनी दिला. असं असताना सरकारनं चाळीस दिवसामध्ये देखील मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, म्हणून त्याच्यानंतर देखील जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलं. त्यावेळेसपासून ते आजपर्यंत जरांगे पाटील ज्या ज्यावेळेस उपोषण करत आहेत त्या त्यावेळेस बार्शी तहसील कार्यालयासमोर आम्ही देखील आमरण उपोषण करून जरांगे पाटलांना पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देत असताना प्रत्येक वेळी मात्र उपोषण चालू करत असताना एक वेगळ्या पद्धतीनं आम्ही उपोषण चालू करतो. यावेळी देखील आम्ही उपोषण चालू करताना खाली मुंडकं वर पाय अशा पद्धतीनं उपोषण चालू केलंय. कारण मागील पाच वेळा जरांगे पाटील उपोषणाला बसले. जरांगे पाटलांनी मराठा समाजाला फक्त ओबीसी मधलं आरक्षण मागितलं, दुसरं या सरकारकडे काही मागितलं नाही. आणि सरकारनं जे खोटे गुन्हे दाखल केलेत मराठा समाजावरती ते देखील सरकारनं माघार घ्यावं अशी त्या ठिकाणी विनंती केली. परंतु सरकारनं अद्यापपर्यंत त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. उलट मराठा समाजामध्ये फूट कशी पाडता येईल, मराठा समाजाची विभागणी कशी करता येईल, मराठा समाजाच्या आंदोलनावरती म्हणजे जरांगे पाटलाच्या आंदोलनावरती मराठाच नेते असतील, मराठा समाजातील काही फुटीरवादी मंडळी असेल ती सोडण्याचा प्रयत्न या सरकारने केला. म्हणून आम्ही आज आंदोलनाला या ठिकाणी बार्शी तहसील समोर चालू असणाऱ्या खाली मुंडकं वर पाय करून आंदोलनाला सुरुवात केली. जर सरकारनं मराठा समाजाचा प्रश्न सोडवला नाही तर या सरकारमधील मंत्र्यांचं, आमदारांचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मराठा समाज खाली मुंडकं वर पाय केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा पद्धतीच्या आंदोलनाची आम्ही आज सुरुवात केलेली आहे.
ते आन- अ, उपोषणाची मागणी, उपोषण आपण ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठीच करत आहात.
हा, मराठा समाजाचं आरक्षण जर कायमस्वरूपी टिकवायचं असेल, मराठा समाजाला जो घटनेनं दिलेला अधिकार असेल तो मराठा समाजाचा ओबीसी मध्ये आहे. मागे दोन वेळा आरक्षण दिलं ना, ते टिकलं नाही. आताचं सुद्धा जे आरक्षण आहे ते चॅलेंज झालेलं आहे, जे सरकारनं फसवा आरक्षण आम्हाला दिलंय ते पन्नास टक्क्याच्या आतलंच आरक्षण टिकू शकतं, वरचं आरक्षण टिकणार नाही.
म्हणजे पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आपण
आणि पन्नास टक्क्याच्या आत मराठ्यांचं आरक्षण ओबीसी मध्ये आहे. आमच्या आता ज्या वेळेसपासून या कुणबी नोंदी शोधायला चालू आहे, सरकारच म्हणते स्वतः पन्नास लाख नोंदी सापडल्या. त्या नोंदी कसल्या आहेत? कुणबीच्या. आणि कुणबीचं आरक्षण कशात आहे? ओबीसी मध्ये. जर आमचं कुणब्याचं आरक्षण ओबीसी मध्ये असेल तर कुणबी आणि मराठा एकच आहे. हे साधा सरळ गणित आहे. त्याच्यामुळे आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आणि ओबीसी मधलंच आरक्षण पाहिजे. ते घेतल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. आणि जर सरकार ते देणार नसेल तर मात्र मराठा समाजानं कालच्या लोकसभेला ट्रेलर दाखवलेला आहे. येणाऱ्या विधानसभेला मराठा समाजाचा पिक्चर एकदम क्लिअर आहे. कुण्या भविष्यकाराकडे जायची गरज नाही ना काय नाही. जर तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण देणार नसेल तर तुमचा राजकीय अंत हा आता अटळ आहे. आणि जर तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण दिलं ओबीसी मधलं तर तुम्हाला हाच मराठा समाज गुलाल लावल्याशिवाय, तुम्हाला त्या ठिकाणी सत्तेपर्यंत पोहोचवल्याशिवाय गप्प सुद्धा बसणार नाही. ही गोष्ट या सरकारनं ध्यानात घ्यावी आणि मराठा समाजाचं असणारं ओबीसी मधलं आरक्षण तात्काळ देऊन टाकावं. आमच्या असणाऱ्या माता भगिनीवरचं गुन्हा त्या ठिकाणी तुम्ही माघारी घ्यावं. आंतरवालीसह संपूर्ण महाराष्ट्रातले सातारा संस्थांचं गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, ते तिन्ही गॅजेट त्या ठिकाणी लागू करावेत. ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. जरांगे पाटलांनी योग्य मागण्या केलेल्या आहेत, ज्या घटनेनं अधिकारात दिलेल्या मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्या तुम्ही तात्काळ मान्य कराव्या आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची सरकारला हात जोडून विनंती आहे.
ओबीसी मधून पन्नास टक्क्याच्या आतमध्येच अ, मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी उपोषणकर्ते आनंद काशीद यांची मागणी आहे. अ, कॅमेरामन सोबत मी किरण माने, के डी एम न्यूज, बार्शी.